श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. देव म्हणतो, बाळा, लोकांची तोंड बंद करण्यापेक्षा आपले कान हे बंद ठेवा, आयुष्य चांगले होईल. जे तुमची निंदा करतात त्यांचे तोंड बंद तर आपण करू शकत नाही, पण आपले आपण ध्येय गाठून ते मिळवा. नक्कीच बोलणाऱ्याचे तोंड बंद होतील. कोण आपल्याविषयी काय बोलतो याचा विचार करत बसू नका. नक्कीच तुम्ही यशाच्या मार्गाने जाल. बोलणाऱ्याच्या वाणीत खूप मोठी जादू असते. बोलणाऱ्याचे सातूही विकले जातात आणि न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकले जात नाही. त्यामुळे तुम्ही नेहमी चांगले बोला, चांगले वागा आणि दुसऱ्याविषयी नेहमी चांगलेच विचार करा. नक्कीच देव आपले चांगले करणार असतो. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची किंमत स्वतः ठेवा, दुसऱ्याकडून तुम्ही अपेक्षा करू नका. तुम्हाला स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आधी स्वतःचा आदर करायला शिकावं लागेल. जर तुम्ही स्वतःचा आदर करत नसाल तर तुम्ही तुमचा लोकही आदर करणार नाहीत. काही लोक माझा चेहरा चांगला नाही, माझी हेअरस्टाईल, माझी बोलण्याची पद्धत चांगली नाही असे अनेक प्रश्न स्वतःच्या विरुद्ध करतात आणि स्वतःला कमी समजतात. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आधी स्वतःचा आदर करायला पाहिजे. त्यासाठी आपले विचार हे पॉझिटिव्ह, सकारात्मक पाहिजे आणि ती पॉझिटिव्हिटी येणार ती फक्त आणि फक्त स्वामी नामस्मरणांमुळे. त्यामुळे स्वामी भक्तांनो, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही स्वामी नामस्मरण करा, स्वामींची भक्ती करा. नक्कीच स्वामी महाराज तुम्हाला जीवन जगण्यासाठी आत्मविश्वास देतील आणि आनंदी होण्यासाठी, तुम्हाला यशाच्या मार्गाने नेण्यासाठी तुमची साथ नक्कीच देणार आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, ज्यांनी ज्यांनी तुमचा विश्वासघात केला, ज्यांनी तुम्हाला फसवले आहे, अशा लोकांना पुन्हा तुमच्या आयुष्यात तुम्ही स्थान देऊ नका. पण त्यांना तुमच्या डोक्यातील रागाच्या रूपाने ठेवू नका. त्यांना तुमच्या जीवनातून आणि मनातून तुम्ही काढून टाका. इथेच तुमचं भलं आहे. जिथे तुम्हाला आदर मिळत नाही, जे लोक तुम्हाला किंमत देत नाहीत आणि तुच्छ समजतात, तिथे तुम्ही चुकूनही जाऊ नका. बोलवणं जरी आलं तरीही तुम्ही तिथे जाऊ नका, कारण तुमची गरज तिथे त्यांच्या कामासाठी आहे, तुमच्या स्वार्थासाठी किंवा तुमच्या इज्जतीसाठी नाही. वेळोवेळी नवीन गोष्टी शिकण्यास प्रयत्नशील राहा, त्याचा तुम्हाला भविष्यात खूप फायदा होणार आहे. नेहमी तुम्ही अपडेट राहा. नेहमी इतरांशी बोलताना मोजकेच आणि व्यवस्थितरित्या बोला. इतरांच्या चांगल्या कामाचे तुम्ही कौतुक करा. जिथे तुम्ही वायफळ बडबड कराल तिथे तुमची किंमत शून्य असणार आणि तुम्ही असा काही मूर्खपणा करून जाणार जेणे की तुमच्या आयुष्यातील किंवा होऊन गेलेल्या तुम्ही तुमच्या चुकीच्या गोष्टी तुम्ही त्यांना सांगून बसणार आणि समोरच्याला तुमची पडती बाजू दाखवून देणार.
स्वामी भक्तांनो, नेहमी स्वतःला सकारात्मक पॉझिटिव्ह ठेवा. नेहमी अशा लोकांसोबत राहा किंवा मैत्री करा ज्यांना नाते टिकवण्यासाठी समोरच्या व्यक्तीला इम्प्रेस करावे लागत नाही, जे फक्त तुमचा चेहरा बघत नाही तर मनही बघतात आणि तुमच्या आवाजावरून तुमचं दुःख हे ओळखून घेतात. अशाच लोकांना आपल्या आयुष्यात तुम्ही स्थान द्या. आपल्या आयुष्यातील सर्व निगेटिव्ह आणि विषारी लोकांपासून तुम्ही दूर राहिले हेच उत्तम. तुमच्या आयुष्यात कायम सोबत राहण्यासाठी कोणाच्याही समोर तुम्ही हात जोडू नका. जी खरंच चांगली माणसे असतील तर त्यांना तुमची किंमत नक्कीच कळेल. तुम्हाला कोणालाही सांगण्याची गरज पडणार नाही की मला तुझी गरज आहे, मला तुझी गरज आहे. कायम इतरांचा विचार करणे तुम्ही थांबवा आणि स्वतःच्या आनंदासाठी तुम्ही जगायला शिका. आपले दुःख तुम्ही इतरांना सांगत बसू नका, कारण की मलम सगळ्यांजवळ नसतं, मात्र मीठ प्रत्येकाकडे असतं. होय स्वामी भक्तांनो, आपला स्वभाव थोडा तिखटच ठेवा, कारण गोड लागणारा ऊस लोक चावून चावून खातात, पण तिखट मिरची खाण्याची हिंमत कोणीच करत नाही. तुमचा स्वभाव काही वेळेस मिरचीसारखा तिखट असला की कोणी तुमच्या नादी लागणार नाही, कारण आजकाल दुनियेत जास्त गोड स्वभाव असेल तर लोक त्याचा फायदा उठवतात. म्हणून थोडासा स्वभाव तिखट ठेवा, म्हणजे लोक बरोबर हिशोबात राहतील आणि तुमचा गेलेला मान, तुमची इज्जत ही तुम्हाला परत मिळेल. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर होय देवा मी तुझा तुम्ही माझे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी भक्तांनो, एखादी व्यक्ती तुम्हाला जाणून बुजून इग्नोर करत असते, तुमच्याकडे लक्ष देत नाही, तुमच्या असण्याचा किंवा नसण्याचा त्यांना काहीच फरक पडत नाही. अशा वेळी नेमके काय करायचे? त्यांच्या वागण्यामुळे तुम्हाला किती त्रास होतो याचे त्या व्यक्तीला काहीच पडलेले नसते. त्यावेळेस त्या व्यक्तीबरोबर कशा पद्धतीने वागायचे, आपण कसे वर्तन करायचे? जर ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल तरीही तुम्ही त्याला भाव देत असाल किंवा तुम्ही त्याला सतत विचारताय की काय झाले, तू माझ्याशी का बोलत नाही, माझे काय चुकले, असे बरेच प्रश्न जर तुम्ही पुन्हा पुन्हा त्याला विचारत असाल तर त्या व्यक्तीला आपल्याबद्दल म्हणजेच माझ्याविषयी याच्या आयुष्यात काहीच नाही माझ्याशिवाय असं त्याला वाटतं. मी कसाही वागलो तरी हा माझ्याकडेच येणार आहे असा त्याचा भ्रम असतो आणि असं त्याला वाटत असतं आणि तो जास्तच भाव खातो. म्हणून तुम्ही त्याला जितकं जास्त भाव द्याल तितकं तुम्हाला त्रास होईल. तुम्ही प्रथम त्याला जास्त भाव देणं बंद करा. तुम्ही बिझी व्हा, स्वतःला कामामध्ये गुंतवून ठेवा. तेव्हा ती व्यक्ती तुमचा विचार नक्कीच करू लागेल की अरे मी ह्याला इग्नोर करतो तर हा पण मला इग्नोर करत आहे, म्हणजे माझंच काहीतरी चुकत आहे असं तो विचार करणार. हा आपल्याला काहीच विचारत नाही, विसरून गेला का? असे केल्याने ती व्यक्ती तुम्हाला किंमत देईल आणि तुमच्या मागे लागेल. आपली किंमत आपणच वाढवायची असते. त्यामुळे तुम्ही लोकांच्या मागे मागे न करता तुम्ही स्वतःला कामामध्ये तुमचे आयुष्य घडवण्यासाठी तुम्ही ते वेळ खर्च करा. नक्कीच लोक तुमच्या मागे लागतील, तुमच्या मागे लागेल ती व्यक्ती. आपली किंमत आपणच वाढवायची. त्या व्यक्तीला दाखवून द्या की मीही खूप कामात असतो, तुझ्यामुळे माझे काहीच अडत नाही. असे जर का तुम्ही त्याला दाखवले तर नक्कीच तो जागेवरती येईल. अशा व्यक्तींकडे अचानक दुर्लक्ष करणे आपल्याला शक्य होत नाही, पण आपल्या भल्यासाठी हे करावंच लागतं.
तुम्हाला किंमत देत नसेल तर स्वतःमध्ये बदल हा घडवावाच लागेल आणि हा बदल तुमच्या नेहमी हिताचाच असतो. प्रेमस्वामी भक्तांनो, जर तुम्ही सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. हे सगळे जेव्हा शक्य आहे, जेव्हा तुम्ही स्वतःला व्यस्त ठेवाल, तुम्ही स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका. तू कुठे होतास, मला का सांगितले नाही, मला विचारले का नाही असे प्रश्न विचारून तुम्ही त्याला जास्त भाव अजिबात देऊ नका. तुम्ही स्वतःहून त्याला इग्नोर तिथे करा. त्याच्या वैयक्तिक जीवनात जास्त ढवळाढवळ तुम्ही करू नका. यामुळेही ते तुम्हाला इग्नोर करत असतात. जर एखादी गोष्ट त्याला आवडत नसेल तर करू नका. तुम्ही परिस्थितीनुसार तुमचे वर्तन सुरू ठेवा. तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही हे तुम्ही चुकूनही त्याला सांगू नका, कारण तुमचा तो वीक पॉइंट तो समजून घेतो आणि जास्त भाव खातो. तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात काही अर्थ नाही असे बोलणे सुद्धा तुम्ही प्रथम बंद केले पाहिजे. यासाठी तुम्ही तुमच्यामध्ये बदल करा. स्वतःला तुम्ही महत्त्व द्या. जेवढा वेळ तुम्ही त्याला देत असता तेवढा वेळ तुम्ही स्वतःला द्या. त्याच्या मागे लागण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. तेव्हाच समोरची व्यक्ती तुम्हालाही महत्त्व देईल. स्वतःमध्ये बदल घडवा. आपण कुठे चुकतो, आपण काय केले पाहिजे यावर काम करा आणि तुमच्या चुका तुम्ही दुरुस्त करा. तुम्ही स्वतःला डेव्हलप करा, स्वतःमध्ये बदल करा, स्वतः तुम्ही पॉझिटिव्ह राहा. त्याला सारखे सारखे तुझ्याशिवाय माझं आयुष्य कसं निघेल, मी कसं जगू असे म्हणणे तुम्ही सर्वप्रथम बंद करा. ज्या गोष्टी केल्याने तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी तुम्ही नक्की करा आणि आनंदी राहा. स्वतःच्या आवडीनिवडी जोपासा, त्यामध्ये तुमचा वेळ घालवा, तुमचे छंद जोपासा, तुमचा व्यक्तिमत्व भारदस्त बनवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दुसऱ्याचे नाहीत तर तुमचे दुसऱ्यांनी आचरण केले पाहिजे, अनुकरण केले पाहिजे. यासाठी तुम्ही स्वतःच्या अस्तित्वाकडे पहा. एवढे परफेक्ट स्वतःला बनवा आणि महत्त्वाचे म्हणजे ॲटिट्यूडमध्ये तुम्ही जगायला शिका. ॲटिट्यूडमध्ये जगणे म्हणजे उगीचच काहीही बोलणे किंवा उगीच मोठ्या मोठ्या गोष्टी करणे नाही, तर स्वतःच्या कर्तृत्वाने, चांगल्या कर्माने तुम्ही स्वतःला सिद्ध करा. नक्कीच तुम्हाला इग्नोर करणारी व्यक्ती तुमच्या पायाशी येईल. नवीन गोष्टी आत्मसात करायला शिका. असे जगा की समोरच्याला आपल्याकडे बघून जगण्याची इच्छा झाली पाहिजे, तुमचा हेवा वाटला पाहिजे. तुम्ही असे जगायला पाहिजे. तुमच्याकडे बघून त्याला वाटले पाहिजे याला कशाचं एवढं सुख आहे की तो एवढा आनंदी आहे. एवढे स्वतःला आनंदी आणि खुश ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आनंद हा पैशाने मिळत नसतो. जीवन जगण्यासाठी पैसा लागतो, पण आनंदी राहण्यासाठी पैसा लागत नाही. त्यामुळे आहे त्या परिस्थितीत, आहे त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करा आणि तसाच तुम्ही स्वभाव बनवा. यासाठी स्वभावामध्ये बदल करणे मात्र फार गरजेचे आहे. ज्या वेळेस तुम्ही तुमच्या वर्तन आणि विचारात बदल कराल त्याच वेळेस समोरची व्यक्ती आपोआपच बदलेल आणि तुमच्यामध्ये झालेला बदल तो व्यक्ती नक्कीच स्वीकारेल. कारण तुम्ही जर त्याला इग्नोर केलं, त्याला दुर्लक्ष केलं, त्याला टाळलं, त्याला शून्याची ही किंमत दिली नाही तर त्याला आपोआपच आपल्यासमोर झुकावं लागेल. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा.
त्याच्याकडून झालेल्या चुका तो नक्कीच दुरुस्त करण्याचा प्रयत्न करणार जर तुम्ही त्याच्यासोबत असे वागलात तर. जर त्याला गरज असेल तर तो त्याच्याकडून तुमच्यासोबत असलेले नाते टिकवण्याचे नक्कीच प्रयत्न करेल आणि तुमच्यासोबत तो चांगलाच वागेल. पण तुम्ही त्याच्यासाठी जगू नका, तुम्ही स्वतःसाठी जगा. तुम्ही जर स्वतःसाठी जगत असाल तर त्याला काहीच गरज पडणार, त्याची काहीच गरज पडणार नाही तुमच्या आयुष्यात. स्वामी भक्तांनो, आपल्याला मिळालेले हे एकच आयुष्य कधीही तुमच्या सुधारण्याची वाट पाहत नाही. त्यामुळे उठा आणि पुढे जायला शिका. तुम्ही आयुष्यात सगळं काही मिळवू शकता हे अगदी खरं आहे, पण तुम्ही गेलेली वेळ परत कधीच आणू शकत नाही ही सुद्धा तितकंच खरं आहे. आणि आपल्याला मिळालेलं हे आयुष्य एकदाच मिळतं, परत परत नाही. त्यामुळे हे आयुष्याचं तुम्ही सोनं करा, संधी करा. 7 जन्म पुढचा जन्म यावर निदान माझा विश्वास तरी नाही आणि तुमचाही तो असेल की नाही याबाबत शंका आहे. म्हणून आपण ज्या काही चुका करतो किंवा आपण आपली बरीचशी वर्ष चुका करण्यात घालवतो आणि त्या चुका लक्षात यायला आपल्याला कित्येक वर्ष जातात, तोपर्यंत हातातून वेळ निघून गेलेली असते. असेच अनेक वर्ष निघून गेलेले असतात. त्यामुळे आपल्या आयुष्यात प्रत्येक चुका आपणच करत बसण्यापेक्षा आणि त्या सुधारण्यापेक्षा त्या चुका ज्या चुका दुसऱ्यांनी केलेल्या आहेत त्यातून तुम्ही शिकायला शिका. आयुष्यात ती वर्ष ती वेळ आपल्याला कधीच परत आणता येत नाही ना. आयुष्य पुन्हा फक्त एक संधी देत असतं. प्रत्येक क्षण हा एकदाच देत असतं, पुन्हा फिरून तो वापस येत नाही. तो चांगला असेल किंवा वाईट असेलही, कसाही असला तरी तो गेलेला क्षण आपल्याला परत मिळत नाही. म्हणून आयुष्यात माणूस माणसाला चुका सुधारण्यासाठी संधी देऊ शकतो, पण तुमचं स्वतःच आयुष्य तुम्हाला ती संधी परत देत नाही. म्हणून उठा, कामाला लागा आणि पुढे जायला शिका. आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाने योग्य पद्धतीने चुका न करता तुम्ही जगायला शिका आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण तुम्ही न चुकता करा. स्वामी महाराज जर का तुमच्या आयुष्यात असतील तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीच कमी पडणार नाही, कशाचीही कमी स्वामी माऊली पडू देणार नाही, कारण तुम्ही स्वामींचे सच्चे भक्त असतात. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा विश्वास स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. Swami Sewa Ani Mi, मी स्वामींचा सच्चा भक्त, आम्ही स्वामी भक्त असे तुम्ही टाईप देखील करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.